राज्यामध्ये कुठं अप्रिय घटना घडली आणि सामाजिक तणाव निर्माण झाला आपल्या गावाने सुद्धा त्या तणावातून अनेक वेळा गेलेला आहे गाव आता दत्ता आप्पा मरे नाही इथं स्वर्गीय दत्ता आप्पा वाघमारेना आठवत असेल दत्तापावार आहेत इथं केमबाटला आठवत असेल अजून अण्णा कुलकर्णी आहेत नंदू केंगार आहेत स्वर्गीय रेहमतुल्ला आहेत कमालबाई आहेत विट्टरराव गायकवाड आहेत दादा मोरे आहेत युसुबाई तांबोळी आहेत विनोदभाई आहेत स्वर्गीय प्रद्युम्न गांधी आहेत या सगळ्यांना घेऊन बाळदादांनी मी संग्रामानी केम पाटलांनी गाव एक राहिलं पाहिजे गाव शांत राहिलं पाहिजे ही भर पावसात या महादेवाच्या मंदिरात सुद्धा आम्ही पोरांना समजून सांगून गावची एकी टिकवलेली आहे आम्ही एकामेकाच्या विरोधात काम केले सगळ्यांनी स्वप्नील खरं या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी आपलं गाव आहे या गावात कोणाच्या केसाला धक्का लागता कामा नये हे आम्ही आजपर्यंत पाळलेलं आहे आणि केलेलं आहे जानकर साहेबांच्या भाषेत मला माझ्या आमदारांना विचारायचं आहे तुमच्या मांडीला मांडी लावून जी काही भंगारातली डबडी बसतेत आणि अकलूजकरांनी पण सांगावं हे चेहरे होते अकलूजची शांतता टिकवायला तेव्हा ही डबड्यातलं एक सुद्धा डबडा आलं होतं का सांगायचं आलत का घरात बसलेली होती ही सगळी आम्ही रात्र रात्र जागवलीत केम पाटलांना आठवत असेल सोलापूरला दंगल झाली होती मोठे दादा तिकडे होते तीन दिवस सलग आम्ही झोपलो नव्हतो गावात काही नाही झालं पाहिजे गावात कुठं भडका नाही उडाला पाहिजे ही प्रेम आणि एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आज तागायचा आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि तुम्ही मगाशी मी, मी व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे आम्हाला धमक्या देता सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू धमक्याच देते मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा राहायचं ठरवलं मी माझ्या बायकोला दोन्ही पोरींना आणि आख्या कुटुंबाला विचारलं कार्यकर्त्यांना विचारलं सगळ्या मी उभा राहतोय ते सहकार मर्षी शंकुराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना मी कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी अकलूस साठी माळा लोकसभा मतदारसंघासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी मी बोगायची तयारी आहे मला विखो दा टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी मोजीन कोणतीही किंमत मी शंकरराव मोहिते पाटलाचा नातो आहे मी